नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Govardhan shinde नॉलेज ब्रिज या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माय विजन नवोदय ॲडमिशन या राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शनामध्ये मी गोवर्धन शिंदे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आवाज क्लिअर येत असेल तर एकदा यस म्हणा आणि हा व्हिडिओ क्लिअर दिसत नसेल तर व्हिडिओची क्वालिटी वाढवा. ओके, आवाज क्लिअर येत असेल तर यस म्हणा. चला थोडंसं लवकर सुरू करूया. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्यांना आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी व्हायचं आहे, त्यांनी माझ्या चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठेचाळीस साठ चौदा या व्हॉट्सअप क्रमांकावर आपलं नाव, शाळेचं नाव, तालुका, जिल्हा आणि वर्ग मला पाठवावे. कृपया कॉल करू नये. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी आवाज क्लिअर येत आहे असं म्हणतायत. चला मोरे, जाधव, ओके, एक आणि यस म्हटलं तरी चालतं. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उतारा क्रमांक पंच्याहत्तरावा घेणार आहोत. यापूर्वीचे चौऱ्याहत्तर उतारे आणि त्यांचे स्पष्टीकरणासह उत्तरे आपण घेतलेली आहेत. तसेच नियमित सराव चाचण्या सुद्धा आपण घेत आहोत. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आता वळूया आपण आपल्या या उतारा क्रमांक पंच्याहत्तरकडे. नेहमीप्रमाणे आपण उतारा वाचण्यापूर्वी उताराखालील प्रश्न आणि पर्याय एकदा काळजीपूर्वक वाचूया, त्यानंतर उतारा वाचून प्रश्न सोडवूया. चला भाग्यश्री, ओके बेटा. चला एक आता उतारा प्रश्नाकडे आणि पर्यायाकडे लक्ष द्या. हे प्रश्न आणि पर्याय वाचा, डोक्यात ठेवा, जेणेकरून उतारा वाचतेवेळी आपल्याला या प्रश्नांची उत्तरे निवडायची आहेत. प्रश्न पहिला, उतार्यात आलेल्या कमतरता या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? पर्याय ए विवंचना, बी विपुलता, सी पुष्कळ, डी उणीव. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, कॅल्शियम मिळविण्यासाठी आहारात पुढीलपैकी कशाचा वापर करावा? पर्याय ए पालेभाज्यांचा, बी दुधाचा, सी नाचणीचा, डी पर्याय ए व बी. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, प्रथिनांच्या अभावामुळे कोणत्या विकासास बाधा येते? पर्याय ए मा शारीरिक, बी मानसिक, सी भावनिक आणि डी सर्व पर्याय बरोबर.
तर आपण आज एकच उतारा घेणार आहोत. कमीत कमी वेळेमध्ये आपण क्लास घेतो, जेणेकरून आपल्या डोळ्यांना त्रास होणार नाही. अगदी पंधरा ते वीस मिनिट, जास्तीत जास्त अर्धा तास. ओके, दोन उतारे असतील तर अर्धा तास किंवा पस्तीस मिनिटे आपल्याला लागतात. एका उतारा असेल तर पंधरा ते वीस मिनिटामध्ये आपण क्लास संपवतो. आणि यापुढे काही ट्रिक्सचे व्हिडिओज अगदी पाच पाच मिनिटापेक्षाही कमी वेळाचे मी पाठवणार आहे. एक दोन दिवसामध्ये ते सुरू करणार. चला, प्रश्न पुढचा, कॅल्शियमचे प्रमाण कमी झाल्यास कोणता परिणाम होतो? पर्याय ए, हाड हाडे बळकट होतात, बी हाडे टणक होतात, सी हाडे कमकुवत होतात, डी हाडे कठीण होतात. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच तुमच्यासमोर, समतोल आहार म्हणजे काय? पर्याय ए उत्कृष्ट आहार घेणे, बी भरपूर आहार घेणे, सी भरपूर गोड पदार्थ असलेला आहार घेणे आणि डी सर्व घटकांचा समावेश असलेला आहार घेणे. विद्यार्थी मित्रांनो, हे पाच प्रश्न आणि पर्याय आपण वाचलेले आहेत. आता या पाच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी आपल्याला उतारा काळजीपूर्वक, समजपूर्वक, आकलनपूर्वक वाचायचा आहे. याच पद्धतीने जर तुम्ही उतारा सोडवलात तर निश्चितपणे तुम्हाला भाषा विषयामध्ये शंभर टक्के गुण मिळतील. विद्यार्थी मित्रांनो, आता मी हा उतारा मोठ्याने वाचणार आहे, तुम्ही सुद्धा हा उतारा मोठ्याने वाचा. ज्यांना या उतार्याचा स्क्रीनशॉट घ्यायचा त्यांनी घेऊ शकता. ओके, आपला आहार समतोल असला पाहिजे. आता समतोल म्हणजे काय पुढे सांगितलेलं आहे. आपला आहार समतोल नसेल तर त्याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. बॅलन्स डाएट, समतोल आहार म्हणजे काय हो? आपला डाएट हे बॅलन्स असलं पाहिजे. जर ते बॅलन्स नसेल तर त्याचा परिणाम, विपरीत परिणाम, वाईट परिणाम आपल्या शरीरावर होतो. आपल्या आहारात पालेभाज्यांचा समावेश असावा. ओके, आपण पालेभाज्या खातो परंतु पालेभाज्या खात नाही. ओके, आपण खातो बटाटे, अजून काय खातो ज्यामध्ये पालेभाज्यांचा समावेश असला पाहिजे. ओके, पालेभाज्यापासून क्षार व जीवनसत्वे मिळतात, म्हणजे कॅल्शियम, मॅग्ने मॅग्नेशियम हे जे क्षार आहेत, जीवनसत्वे आहेत, ते आपल्याला यातून मिळतात. अन्यथा कॅल्शियम, लोहाचे प्रमाण कमी होऊन हाडे कमकुवत होतात. पहा, कॅल्शियम, मॅग्नेशियम किंवा आयर्न जर आपल्याला मिळालं नसेल तर आपले शरीर, शरीरातील हाडे कमकुवत होतात. पुढे थोडंसं वर घेतो. तसेच दूध, दही घ्यावे, त्यातून भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळते. दूध आणि दह्यामधून सुद्धा भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिळते. लहान वयातच कॅल्शियमची कमतरता झाल्यास मोठेपणी दाताचा त्रास, हाडे लवचिक होण्याची शक्यता असते. लहानपणी जर आपण कॅल्शियमचं भरपूर प्रमाणात जर घेतलं नाही तर मोठेपणी काय होईल, आपल्याला कॅल्शियमच्या कमतरतेमुळे हाडांचे त्रास होऊ शकतात, दाताचे त्रास होऊ शकतात.
नाचणी, कडधान्य, सोयाबीन, तूर, मूग, मटकी यातून प्रथिने, ज्याला प्रोटीन म्हणतो आपण, प्रोटीन मिळतं. भारतातल्या ऐंशी टक्के लोकांमध्ये प्रो प्रोटीनची कमतरता आहे, म्हणजे आपणही त्यात आलो, लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो. आपल्या शरीराला प्रोटीन किती लागतं हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आपल्या शरीराच्या वजनाप्रमाणे, समजा माझं वजन जर साठ किलोग्रॅम असेल तर मला रोज साठ ग्रॅम प्रोटीन मिळालं पाहिजे, लक्षात ठेवा. आणि हे प्रोटीन कुठून मिळतं? कडधान्यातून, डाळीतून, ओके, दुग्धजन्य पदार्थातून, मांस, मटण यातून मिळतं. ओके, लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्या वजनाप्रमाणे आपल्याला तेवढं ग्रॅम, तुमचं वजन जर तीस किलो असेल तर तुम्हाला तीस ग्रॅम प्रोटीन हे रोज मिळालं पाहिजे. परंतु आपल्या भारतीयांच्या आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप कमी आहे आणि म्हणून आपण अशक्त राहतो, आपल्याला थकवा जाणवतो. सकाळी जसे एनर्जी असते तसे संध्याकाळी एनर्जी आपल्याकडे नसते आणि म्हणून तो प्रोटीनचा पडलेला जो गॅप आहे तो आपण भरून काढला पाहिजे. बालवयात शरीराला प्रथिनांची अत्यंत गरज असते, प्रोटीनची अत्यंत गरज असते. लहानपणी शरीराच्या वाढीसाठी प्रथिनांचा उपयोग होतो, आपल्या शरीराची वाढ होते. प्रथिनांचा अभाव झाल्यास काय काय होऊ शकतं पहा. प्रोटीनचा अभाव जर झाला आपल्या शरीरामध्ये, अभाव म्हणजे कमतरता, तर शारीरिक, मानसिक, भावनिक विकासास बाधा येते, अडथळा येते, अडचण निर्माण होते. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा हा उतारा अत्यंत महत्त्वाचा आहे. आता आपण या प्रश्नांची उत्तरे, या उतार्याखालील प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. उतार्यात आलेला आलेल्या कमतरता या, ओके, इथं इन्व्हर्टेड कॉमा पाहिजे होता, या शब्दाचा अर्थ खालीलपैकी कोणता? पर्याय ए विवंचना, विपुलता, पुष्कळ, उणीव. योग्य उत्तर निवडायचं आहे. कृतिका बेटा, अगोदरच काय पर्याय टाकला माहित नाही. नारखेडकर, व्हेरी गुड. श्रेया पर्याय क्रमांक डी म्हणत आहे. चला लवकर लवकर कमेंट करत चला. सुनीता जाधव, आपलं नाव, प्रश्न क्रमांक आणि पर्याय क्रमांक. जसं पार्थ लिहित आहे पहा, पार्थ दळवे, पार्थ उगले, कृष्णाली, सई गडाख, व्हेरी गुड बेटा, खूप छान. काही विद्यार्थी अभ्यास अभ्यासामध्ये व्यस्त आहेत. भाग्यश्री, ओके, भाग्यश्री कमेंट टाकण्यामध्ये व्यस्त आहे. सिद्धी, समर्थ, ओके. विद्यार्थी मित्रांनो, एक वेळेस कमेंट टाका, नाव आलं किंवा नाही आलं त्यावर लक्ष देऊ नका, कारण काही विद्यार्थी नंतर क्लास करतात, त्यांचं नाव येत नसतं, म्हणून नावाचा विषय नाही, परंतु <clears throat> प्रश्न समजून घ्या, उतारा समजून घ्या आणि ते वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रतीक, वेदांत, विराज, अजिंक्य, अथर्व, चला बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत आणि अगदी बरोबर आहे का पाहूया. कमतरता या शब्दाचा अर्थ विवंचना होतो का नाही, विपुलता त्याचा विरुद्धार्थी शब्द होईल. ओके, कम सॉरी हां पुष्कळ हा सुद्धा विरुद्धार्थी शब्द होईल आणि उणीव म्हणजेच कमतरता, अगदी बरोबर आहे. आणि पर्याय क्रमांक डी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडलं त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न तुमच्या समोर, प्रश्न क्रमांक दोन, कॅल्शियम मिळविण्यासाठी आहारात पुढीलपैकी कशाचा वापर करावा? पर्याय ए पालेभाज्यांचा, बी दुधाचा, सी नाचणीचा, डी पर्याय ए व बी. प्रश्न पर्याय काळजीपूर्वक वाचा. चला, पार्थ, भाग्यश्री, समृद्धी, आकांक्षा, अजिंक्य, लामगे, ओके, पार्थ, श्रेया, शिवानी, श्रेया नारखेडकर, सार्थक, प्राची पवार, सिद्धी, सई, ईश्वर, ओके, कृष्णाली, रुद्र, वरद, भोये, नावली, चला बेटा, सवने, वायाळ, समर्थ, विराज, अथर्व. चला, खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडत आहेत. पहा, काही विद्यार्थी पर्याय ए म्हणत आहेत. कॅल्शियम मिळवण्यासाठी आहारात पुढीलपैकी कोणत्या घटकांचा समावेश किंवा कशाचा वापर करावा? पालेभाज्यांचा पर्याय एला उत्तर आहे म्हणून आपण लगेच टिक करतो आणि पुढे जातो. परंतु दुधामध्ये सुद्धा कॅल्शियम मिळतं हे उतारात सांगितलेलं आहे. नाचणीमधून नाही तर नाचणीतून प्रथिने मिळतात. मग पर्याय ए व बी बरोबर आहे म्हणून पर्याय क्रमांक डी. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, बरेच विद्यार्थी जसं की भाग्यश्री सानप तिने पर्याय ए टाकला होता, कारण प पहिलाच पर्याय बरोबर दिसला म्हणून तिने पटकन पर्याय निवडला, परंतु तसं नाही, तर पर्याय क्रमांक ए हे उत्तर. आयुष बेटा एकच वेळेस उत्तर कमेंट करा. चला, अवनी, सिद्धी, तनिष्का, राजनंदिनी, व्हेरी गुड. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर अगदी बरोबर आहे. प्रश्न तिसरा तुमच्यासमोर, प्रथिनांच्या अभावामुळे कोणत्या विकासास बाधा येते? पर्याय ए शारीरिक, बी मानसिक, सी भावनिक आणि डी सर्व पर्याय बरोबर. चला, पार्थ, राजनंदिनी, मनवर, बनसोड, वैष्णवी, सार्थक, नारखेडकर, पार्थ दळवे, अक्षदा, वेदांत, पा राज, समृद्धी, सिद्धी, अजित, ओके, सई, व्हेरी गुड बेटा. चला, कृष्णाली, अथर्व, राजनंदिनी, भाग्यश्री सानप, भोये, शिवानी नावली. चला, वेदांत, डी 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 काय गायकवाड, नाव लिहा, प्रश्न क्रमांक लिहा आणि पर्याय क्रमांक लिहा. चला, रुद्र, ईश्वरी, बरेच विद्यार्थी ए आणि डी मध्ये संदिग्ध आहेत, कन्फ्यूज आहेत. योग्य उत्तर सांगणार आहे. प्रथिनांच्या अभावामुळे कोणत्या विकासास बाधा येते? शारीरिक विकासास बाधा येते का? होय. मानसिक विकासास बाधा येते का? होय. भावनिक विकासास बाधा अडचण येते का? होय. तरी तिन्ही पर्याय बरोबर आहेत, याचा अर्थ सर्व पर्याय बरोबर आणि म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक डी.
काही विद्यार्थी नवीन आहेत, अशा पद्धतीचे फसवे प्रश्न त्यांच्या लक्षात येत नाहीत. ओके, किंवा हुशार विद्यार्थी कधी कधी असे प्रश्न चुकतात घाईघाईमध्ये, अतिघाई संकटात नेही, आणि म्हणून काही विद्यार्थी पटकन पर्याय निवडतात, ओ एम आर शीटमध्ये पण लगेच रंगवून टाकतात, घरी येतात आणि घरी आल्यानंतर रडत बसतात. असं नका करू, आतापासून सराव करा. लक्षात ठेवा मी काय सांगतोय ते. भविष्यातल्या तुमच्या चुका ज्या होता होतात त्या होऊ नयेत यासाठी आपण काळजी घेतली पाहिजे. पुढचा प्रश्न तुमच्यासमोर, कॅल्शियमचे प्रमाण कमी झाल्यास कोणता परिणाम होतो? पर्याय ए हाडे बळकट होतात, बी हाडे टणक होतात, सी हाडे कमकुवत होतात आणि डी हाडे कठीण होतात. सगळं सारखंच वाटतंय. चला प्राची, प्रश्न क्रमांक चारचं उत्तर व्हेरी गुड. निर्म निर्मित राज नाव लिहित चला. नारखेडकर, सार्थक, ओके, माळी, बनसोड, शिवानी, अक्षदा, पार्थ, भोये, सई गडाख, रुद्र, राजनंदिनी, श्रीरंग, ओके, कृष्णाली, समर्थ, सिद्धी, ईश्वरी, भाग्यश्री, अन्विता, गावित, भोये, अथर्व, समृद्धी, विराज, आराध्या, वरद, अर्चित, वेदांत, शिवानी, गवई, ओके, अवनी. बरेच विद्यार्थी पर्याय क्रमांक सी म्हणत आहेत. पहा, कॅल्शियमचे प्रमाण कमी झाल्यास कोणता परिणाम होतो? हाडे बळकट होतात म्हणजे मजबूत होतात का नाही? हाडे टणक होतात का नाही? हाडे कमकुवत होतात होय. हाडे कठीण होत नाहीत. अगदी सोपा प्रश्न. कट पद्धतीने जा, आपोआप उत्तर करेक्ट उत्तरापर्यंत आपण पोहोचू आणि म्हणून या पद्धतीने सोडव प्रश्न सोडवत चला. विद्यार्थी मित्रांनो, पर्याय क्रमांक सी हे उत्तर ज्या विद्यार्थ्यांनी निवडले त्यांचं अभिनंदन. पुढचा प्रश्न या उतार्यातील आणि आजच्या लाईव्ह क्लासमधील शेवटचा प्रश्न, समतोल आहार म्हणजे काय? पर्याय ए उत्कृष्ट आहार घेणे, बी भरपूर आहार घेणे, सी भरपूर गोड पदार्थ असलेला आहार घेणे आणि डी सर्व घटकांचा समावेश असलेला आहार घेणे. सोपा प्रश्न. चला तनिष्का बनसोड, शिवानी, प्राची, ओके, नारखेडकर, भगत, सार्थक, समर्थ, भाग्यश्री, मनवर, पार्थ दळवे, वैष्णवी, सई गडाख, राजनंदिनी, रुद्र, ईश्वरी, सिद्धी, प्राची, समृद्धी, अर्चित. वा, व्हेरी गुड. खूप सारे विद्यार्थी पर्याय क्रमांक डी म्हणत आहेत. काही विद्यार्थी चंदने बी म्हणत आहे, काही हरकत नाही. चला श्रीरंग, कृष्णाली, वेदांत, अवनी, आराध्या, पगारे, ओके, पर्याय क्रमांक डी म्हणत आहे, काही हरकत नाही. बघूया योग्य उत्तर आपण पाहूया. इतरांचं पाहून कमेंट करू नका प्लीज. आपल्या मनाला जे वाटलं ते करा, कारण परीक्षेमध्ये तुम्हाला इतरांचं उत्तर बघून लिहिता येणार नाही आणि म्हणून चुकलं तर हरकत नाही. आता चुकीला माफी आहे, जो चुकतो तोच शिकतो. ओके, मला वाटते मायविजनचे विद्यार्थी अगदी प्रामाणिकपणे उत्तर कमेंट करत आहेत, यात काही शंका नाही. चला, समतोल आहार म्हणजे काय? तर उत्कृष्ट आहार. पहा, चारही पर्याय आपल्याला वाचणं आवश्यक आहे. आताच उत्तर निश्चित करू नका. उत्कृष्ट आहार घेणे म्हणजे समतोल आहार घेणे आहे का? नाही. भरपूर आहार घेणे म्हणजे समतोल आहार घेणे का? नाही. भरपूर गोड पदार्थ असलेला आहार घेणे म्हणजे समतोल आहार घेणे का? नाही. तर सर्व घटकांचा समावेश असलेला आहार घेणे म्हणजे समतोल आहार घेणे होय. म्हणजे सर्व घटक म्हणजे काय? पोळी, भाजी, भाकर सगळंच काय नाही, तर सर्व घटक ज्यामध्ये प्रोटीन आहे, विटॅमिन्स आहे, मिनरल्स आहे, सगळे घटक त्यामध्ये असणं आवश्यक आहे. सर्व घटकांचा ज्या जे घटक आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त असतात आणि म्हणून पर्याय क्रमांक डी हे उत्तर अगदी बरोबर आहे. ज्या विद्यार्थ्याने पर्याय क्रमांक डी हे उत्तर निवडलेलं आहे त्यांचं खूप खूप अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहित आहे नवीन बी टी एस परीक्षेचे अत्यंत उपयुक्त अशी खूप छान परीक्षा बी टी एस परीक्षेचे फॉर्म सुरू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना बी टी एस परीक्षेचे फॉर्म भरायचे असतील त्यांनी माझ्या व्हॉट्सअपला आपलं नाव, तालुका, जिल्हा, वर्ग टाका, जेणेकरून आपल्याला पी डी एफ फॉर्म दिली जाईल, ती भरून तुम्ही मला पाठवू शकता. भारत टॅलेंट सर्च अर्थात बी टी एस ही परीक्षा, या परीक्षेच्या माध्यमातून राज्यातून प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थ्यांना इस्रो किंवा राष्ट्रपती भवन किंवा संसद भवन आपलं नवीन बांधलेलं दिल्ली येथे किंवा विधान भवन मुंबईचं हे पाहण्याची संधी आहे आणि अभ्यासक्रम खूप छान आहे. तर बरेच सर्वांना आवाहन आहे की या परीक्षेला सर्वांनी बसावं. चला तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा, वर्गातील मित्रांना शेअर करा. Okay, good bye. आता आपण या ठिकाणी थांबूया. Have a nice day.